अ, सर्व शेतकरी बंधूंना नमस्कार. मित्र हो, हवामान आधारित फळपीक विमा योजना सन दोन हजार चोवीसमध्ये आपल्या तालुक्यातील किंवा इतर तालुक्यातील शेतकरी बांधवांनी केळीचा विमा काढलेला आहे. सदर केळीचा विमा जो आहे त्याचं जे क्षेत्र आहे ते क्षेत्राची तफावत कुठेतरी आहे आणि ती तफावत दूर करण्यासाठी प्रत्यक्ष क्षेत्रावरती ते फळपीक आहे किंवा नाही, म्हणजे केळीचं पीक आहे किंवा नाही याची पडताळणी सध्या सुरू आहे. महाशय जिल्हाधिकारी यांच्या आदेशान्वये दिनांक वीस मार्च ते सत्तावीस मार्च या दरम्यान आपण तडक मोहीम त्या ठिकाणी राबवित आहोत. सदर मोहिमेमध्ये बाहेरच्या तालुक्यातले कृषी विभागातले कृषी विभागाचे काही कर्मचारी, तसेच आपल्या रावेर तालुक्यातील काही कृषी विभागातील कर्मचारी, तसेच कंपनीचे प्रतिनिधी यांच्या टीम आम्ही तयार केलेल्या आहेत आणि त्या टीम गाववाईज त्या ठिकाणी काम करणार आहेत. तरी ज्या शेतकरी बांधवांचं नाव ग्रामपंचायतला लावलेल्या यादीमध्ये आहे त्या शेतकऱ्यांनी त्वरित आपल्या गावातील कृषी सहाय्यक यांच्याशी संपर्क करायचा आहे आणि आपलं जे केळी लागवड केलेलं जे क्षेत्र आहे ते त्या ठिकाणी त्यांना दाखवून द्यायचं आहे किंवा आमचे टीम मेंबर्स त्यांना फोन करतील मोबाईलवर, जो मोबाईल नंबर त्यांनी ऑनलाईन केलेला आहे तर त्या मोबाईल नंबरवरती फोन करतील आणि त्या अनुषंगाने आपण त्या ठिकाणी त्या संबंधित कर्मचाऱ्यांना किंवा त्या विमा प्रतिनिधींना भेटायचं आहे आणि आपलं क्षेत्राची पडताळणी करून घ्यायची आहे. तसेच ही जी सूचना आहे, ही जी माहिती आहे, आपण आपले जे आप्तेष्ट आहेत, आपले जे सहकारी मित्र आहेत गावातली, तर त्यांनासुद्धा आपण तो सांगायचा आहे, जेणेकरून हे काम एकदम जलद गतीने होणार आहे. जर आपण सत्तावीस तारखेपर्यंत आपल्या पे केळी पीक पिकाची पडताळणी करून घेतली नाही तर सत्तावीस तारखेनंतर शासकीय नियमानुसार सदर क्षेत्र एकतर रद्द करण्यात येईल किंवा त्यांना त्या ठिकाणी त्याचा जो रिस्क कव्हर आहे तो त्यांना मिळणार नाही. तरी शेतकऱ्यांनी केळी पीक विमा जो आहे त्या संदर्भात थोडंसं सिरियसनेस, गांभीर्य लक्षात घेऊन आपल्या क्षेत्राची पीक पडताळणी ही करून घ्यायची आहे. धन्यवाद.